नमस्कार, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला मस्तपैकी करून दाखवणार आहे क्रिस्पी भेंडी फ्राय. मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने ती उभी चिरून घेतलेली आहेत, म्हणजे एका भेंडीचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. भेंडी खूप चिकट असते, त्याच्यामुळे सुरुवातीला आपल्याला याचा चिकटपणा काढून टाकायचा आहे आणि त्यासाठी मी ही भेंडी परतून घेणार आहे एक 5 मिनिट. 5 मिनिट आपण अशा प्रकारे भेंडी परतून घ्यायची आहे, यामुळे त्याचा चिकटपणा पूर्ण निघून जाणार आहे. भेंडी परतून झालेली आहे, बघू शकता. आता त्याचा चिकटपणा पूर्ण निघून गेलेला आहे आणि आता ही भेंडी मी काढून घेते, बघू शकता. याच्यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. हळद घालूया पाव चमचा, तिखट अर्धा चमचा घालणार आहे, चवीनुसार मीठ, धना पावडर घालणार आहे 1 चमचा, जिरा पावडर घालणार आहे अर्धा चमचा. हे सर्व आता आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून ही भेंडी आपण 10 मिनिट झाकून ठेवणार आहोत, यामुळे तो मसाला भेंडीमध्ये छान मुरेल. अतिशय टेस्टी आणि मस्त क्रिस्पी म्हणजे अगदी कुरकुरीत अशी भेंडी होते. तुम्हाला खाताना असं वाटणारच नाही की तुम्ही भेंडी खाताय, इतकी छान ही भेंडी होते. तोंडी लावणं म्हणून ही भेंडी अतिशय उत्तम आहे. नेहमी नेहमी आपल्याला भेंडीची भाजी किंवा भरली भेंडी हे आपण नेहमीचेच पदार्थ करतो, तर हा एक वेगळा छान कुरकुरीत आपण भेंडीचा प्रकार केला तर खूप छान टेस्टी आपल्याला प्रकार खायला मिळतो. इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, त्याच्यामध्ये मी सेम मसाले जे आपण भेंडीला लावले आहेत तेच घालणार आहोत. हळद, तिखट, मीठ, धना पावडर आणि जिरा पावडर. यामध्ये हळद पाव चमचा, तिखट अर्धा चमचा, धना पावडर आणि जिरा पावडर साधारण मी पाव पाव चमचा असं घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ. हे आपण आता मिक्स करून घेणार आहोत. भेंडी मी बाजूला ठेवलेली आहे, त्याला आता 10 मिनटं झालेली आहेतच. आता आपण ही याच्यामध्ये घोळून फ्राय करून घेणार आहोत. अतिशय टेस्टी अशी क्रिस्पी भेंडी फ्राय आपण आता करणार आहोत. या पिठामध्ये मी भेंडीचे जे आपण हे तुकडे केलेले आहेत ते घोळून घेते आणि मस्तपैकी गरम झालेल्या तेलामध्ये हे आपण तळून घेणार आहोत अशा पद्धतीने.
अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत आपण ही भेंडी अशी तळून घ्यायची आहे की आपली क्रिस्पी भेंडी फ्राय तयार. मंडळी, चॅनेलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि मी याआधी खूप वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज करून दाखवलेल्या आहेत, त्याही तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. भेंडी आपली छान क्रिस्पी तयार झालेली आहे, बघू शकता. तुम्हाला बघितल्यावरच समजेल की ही किती क्रिस्पी आहे. मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला तशा प्रतिक्रिया तुम्ही कमेंटमधून नक्की कळवा. यामुळे मला तुमच्यापर्यंत नवनवीन रेसिपीज करण्यासाठी जास्त प्रोत्साहन मिळेल. क्रिस्पी भेंडी फ्राय तयार झालेली आहे आणि आता मी तुम्हाला याचा आवाज ऐकवते, म्हणजे तुम्हाला कळेल की ही किती क्रिस्पी झालेली आहे. बघा, अतिशय मस्त टेस्टी आणि क्रिस्पी भेंडी फ्राय. वरण भात कशाबरोबरही तुम्ही तोंडी लावणं म्हणून खाऊ शकता. मंडळी, चला तर मग भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.